कासपठार पाहायला जाणं जीवावर बेतलं. कार आणि टेम्पोचा भीषण अपघातात 4 जण ठार. माळशिरस तालुक्यातील कारुंडे गावाच्या पुलावर घडला अपघात. पाहूया सविस्तर बातमी. कार आणि टेम्पोचा भीषण अपघात होऊन मायलेकरासह 4 जण ठार झाले आहेत, तर 3 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील कारुंडे गावानजीक आज पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास घडला. पंढरपूर फलटण मार्गावरील कारुंडे येथील पुलावर दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास टेम्पो आणि कारमध्ये हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की चौघांचा जागीच मृत्यू झाला. इतर 3 जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. मृतात आई आणि मुलांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दोघांचाही एकाच क्षणी अपघातात मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार लासुरने तालुका indapur येथील राजेश शहा हे आपल्या कामगारांना घेऊन सातारा येथील कासपठार पाहण्यासाठी निघाले होते. कारुंडे येथील पुलावर समोरून येणाऱ्या टेम्पोला जोराची धडकली. यामध्ये राजेश अनिल शहा वय वर्ष 55, दुर्गेश शंकर घोरपडे वय वर्ष 28, कोमल विशाल काळे वय वर्ष 32, तर शिवराज विशाल काळे वय वर्ष 10 हे जागीच ठार झाले. या अपघातात आकाश लोंढे, पल्लवी पाटील, अश्विनी घोरपडे हे 3 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत. ते घटनास्थळी तपास करीत असून अपघाताची कारणे समजून घेत आहेत. आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.